पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नवी मुंबईतील 22 वर्षीय तरुणीने आर्थिक अडचणीला कंटाळून टोकाचं पाऊल उचलल्याची घटना ताजी असतानाच आणखीन एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नवऱ्याने बायको आणि 2 वर्षाच्या मुलाची हत्या करून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. धाराशिवात बावीमध्ये ही घटना घडली आहे. धाराशिवमधील या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धाराशिवमधील बावी येथे पत्नीसह 2 वर्षाच्या मुलाची हत्या करून 30 वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ऑनलाईन जुगारात सर्व गमावलं, त्यानंतर कर्जबाजारीपणातून तरुणाने टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. तरुणाच्या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. लक्ष्मण मारुती जाधव असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. 3 वर्षापूर्वी लक्ष्मण आणि तेजस्विनीने प्रेमविवाह केला होता. शिवांश अशा 2 वर्षीय चिमुकल्याचं नाव आहे. ऑनलाईन जुगारामुळे लक्ष्मण आर्थिक अडचणीला सामोरे जात होता. हातात पैसे नसल्याने लक्ष्मण कर्जबाजारी झाल्याचं बोललं जात आहे. कर्जबाजारी झाल्यामुळे लक्ष्मण नैराश्यात गेला होता. नैराश्यात गेलेल्या लक्ष्मणने रविवारी रात्री पत्नी आणि लहान मुलाला विष देऊन त्यांना मारलं. त्यानंतर लक्ष्मणने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती मिळते आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बावी गावातील सरपंचाने फोन करून घटनेविषयी माहिती दिली. लक्ष्मण हे घराचे बाहेर येत नाहीयेत, त्यामुळे आम्ही लक्ष्मणच्या घराजवळ पोहोचलो. त्यानंतर घराचा पत्रा कापला. त्यानंतर घरात तिघे मृत अवस्थेत सापडले. आम्ही पंचनामा केला आहे आणि मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात पाठवला आहे. पोस्टमार्टमनंतर सर्व बाबी स्पष्ट होतील. त्याने ऑनलाईन जुगार आणि शेअर बाजारात पैसे गुंतवले होते. त्याने त्याची शेती आणि राहते घरही विकले होते, अशी प्राथमिक माहिती मिळाली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.